येस. नमस्कार. आजपासून कुष्ठरोग शोध अभियान आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे आणि केंद्र शासनाचे नॅशनल लेप्रसी एलिमिनेशन प्रोग्राम याच्या अंतर्गत आपण दरवर्षी कुष्ठरोग संभाव्य रुग्णांची आपण शोध घेत असतो आणि 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर 2025पर्यंत या कुष्ठरोग शोध अभियान आणि मोहीम सुरू असणार आहे. आणि आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये तब्बल 3,09,000 घरांचे सर्वे या शोध मोहीम अंतर्गत आपण करणार आहोत. आणि या सर्वेसाठी आमच्या ग्रामीण भागातील, शहरी भागातील आशाताई आहे आणि मेल व्हॉलंटियर आहे, यांच्यामार्फत प्रत्येक घरोघरी जाऊन आमच्या नागरिकांची, बंधू भगिनींची एक सर्वे होणार आहे. सो यासाठी मी आवाहन करू इच्छितो आमच्या धाराशिव जिल्ह्यातील सर्व सन्माननीय नागरिकांना, लोकप्रतिनिधींना, सरपंच, ग्रामपंचायत सदस्यांना, शहरी भागातील सर्व नागरिकांना की आपण आमच्या कुष्ठरोग शोध अभियानांतर्गत येणारे व्हॉलंटियर्सला आपण कृपया सहकार करा आणि आपण आपला भागामध्ये, आपला घरामध्ये, गल्लीमध्ये एखादा कोणी संशयित कुष्ठरुग्ण सापडत असतील सो त्याचे कृपया आमच्या सर्वे टीमला तुम्ही कळवा. या व्यतिरिक्त आम्ही आमच्या धाराशिव जिल्ह्यातील सर्व इतर जे घटक आहे, IMA association आहे, रोटरी क्लब आहे, सर्व नर्सिंग कॉलेजेस आहे, शाळा कॉलेजेस आहे, या सर्व प्राचार्यांना, विद्यार्थ्यांना आपण आवाहन करू इच्छितो, तुम्ही पण या कुष्ठरोग शोध अभियानची जनजागृती तुमच्यामार्फत करावी असं मी जिल्हाधिकारी म्हणून तुम्हाला सर्वांना आवाहन करू इच्छितो. जय हिंद.